नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिवाजीराव आढळराव पाटील ajit pawar गटात नाराज, घेणार लवकरच मोठा निर्णय. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीत शिरूरची जागा महायुतीत ajit pawar गटाला सुटली. त्यात माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांना शिवसेनेतून राष्ट्रवादी ajit pawar गटाकडून उमेदवारी मिळाली, त्यात त्यांचा पराभव झाला. यावेळी महायुतीचे नेते मला फारसं काही विचारत नाही असा नाराजीचा सूर त्यांच्यातून दिसून आला. त्यातच आज जनसन्मान यात्रा राजगुरुनगरमध्ये आली असताना त्यांची अनुपस्थिती त्याच नाराजीचा कारण आहे का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. त्यातच ajit pawar यांना सांगून शिवाजीराव आढळराव पाटील वेगळ्या कामानिमित्त गेले आहेत अशी चर्चा आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सध्या जनसन्मान यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झाली आहे. त्यातच जनसन्मान यात्रा राजगुरुनगरला आली असता माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील गैरहजर लावली होती. त्यानंतर शिवाजीराव आढळराव पाटील ajit pawar गटात नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.